अंगणवाडी बालवाडी सेविका, मदतनीस, कर्मचारी या राज्यव्यापी बेमुदत संपावर गेले असून त्यांनी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांची भेट घेत आपल्या मागण्यांचं निवेदन देत 10 डिसेंबर रोजी नागपूर येथील अधिवेशनात धडकणार असल्याचा इशारा दिलाय. अंगणवाडी सेविका या महागाईच्या काळात 10,000 रुपयांच्या मानधनावर काम करत असून लहान बालकाला घडविण्याचं काम करत असतात. विविध प्रश्नांना त्या सामोरं जात आहेत. ज्ञानदानाच्या कामासोबतच शासनाच्या विविध उपक्रम राबविण्याची जबाबदारी देखील त्या पार पाडतात. त्यांचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करत त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी दिली. अंगणवाडी बालवाडी सेविका, मदतनीस, कर्मचारी राज्यव्यापी बेमुदत संपावर गेले असून त्यांनी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांची भेट घेत आपल्या मागणीचं निवेदन देत 10 डिसेंबर रोजी नागपूर अधिवेशनात धडकणार असल्याचा इशारा दिला. यावेळी भाजपचे युवा नेते अक्षय कर्डिले, बाजार समिती सभापती भाऊसाहेब बोटे, उपसभापती रभाजी सूळ, सुमन सप्रे, स्मिता औटी यांच्यासह जिल्हाभरातील अंगणवाडी बालवाडी सेविका, मदतनीस, कर्मचारी उपस्थित होते. maharashtra राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक व कृती समितीद्वारे विविध मागण्या मान्य न झाल्याने 4 डिसेंबर 2023 पासून संपूर्ण महाराष्ट्रासोबतच अहमदनगर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, कर्मचारी राज्यव्यापी बेमुदत संपावर गेले, अशी माहिती maharashtra sai श्रद्धा अंगणवाडी कर्मचारी युनियन आयटक संलग्न अहमदनगर अध्यक्षा सुमन सप्रे यांनी दिली. जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, कर्मचारी यांना नोव्हेंबर 2023चा महिन्याचा मासिक अहवाल, मासिक बैठका, इतर माहिती आणि कामे करण्यात येणार नसून सर्व कामकाजावर अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी पूर्णपणे बहिष्कार टाकण्याचा निर्णय कृती समिती युनियनच्या वतीनं घेण्यात आला. अंगणवाडी सेविका कर्मचारी पदे ही वैधानिक पदे कर्मचारी घोषित करून त्या अनुषंगाने येणारी वेतनश्रेणी, भविष्य निर्वाह निधी आदी सुरक्षा इत्यादींचा लाभ देण्यात यावा. अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका सह 20,000 रुपये, मदतनीस 20,000 रुपये मानधनात वाढ करण्यात यावी. महागाई निर्देशांकाला जोडून दर 6 महिन्यांनी मानधनात वाढ करण्यात यावी. यांसह विविध मागण्यांसंदर्भात माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांना निवेदन देण्यात आले. तसेच मागण्या मान्य न झाल्यास 10 डिसेंबर रोजी नागपूर अधिवेशनात धडकणार असा इशारा देखील या निवेदनातून देण्यात आला. तर अंगणवाडी सेविकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांची भेट घेत त्यांना निवेदन देऊन सांगितलं की तुम्ही जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांचे विविध प्रश्न हाती घेऊन सोडवण्याचं काम करतात. तुम्ही आमदार असताना मोठ्या प्रमाणात महिलांना अंगणवाडी, बालवाडी सेविका, मदतनीस, कर्मचारी यांना नोकरी मिळवून दिली. आता मात्र तुम्ही आमदार नाही तरी देखील तुम्ही आमचे प्रलंबित प्रश्न शासन दरबारी मांडून मार्गी लावतील असं बोलून अंगणवाडी सेविकांनी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्यावर विश्वास दाखवला.
maharashtra sai श्रद्धाच्या वतीने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसने नगर तालुका, पारनेर तालुका आणि राहुरी आणि पाथर्डी तालुक्यातून महिलांनी निवेदन मला दिलं आहे आणि निवेदनेमध्ये अतिशय महत्त्वाच्या त्या महिलांच्या मागण्या होत्या. त्या म्हणजे आज आपण पाहतो का अंगणवाडी सेविकेला फक्त 10,500 रुपये पगार मिळतो, मदतनीसला फक्त 5,000 रुपयाचा पगार मिळतो. परंतु आज सगळा महागाईचा जर विचार केला तर माझ्या माहितीप्रमाणे कुठल्याच प्रकारच्या ह्या पगारामध्ये का त्या ठिकाणी त्यांचं काही भागत नाही, परवडत नाही. म्हणून 11 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब, अजितदादा असतील, यांना भेटण्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या राधाकृष्ण vikhe पाटलाच्या नेतृत्वाखाली आम्ही आणि खासदार साहेब भेटून या ज्या महिलांच्या जे काही मागण्या आहेत, जे काही निवेदन दिलं आहे ते निश्चितपणे त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याचं कारण आहे असं आहे का त्यांच्या काही फार मोठ्या मागण्या नाहीत, माफक मागण्या आहेत. त्यांची एकच अपेक्षा आहे की काही 10,500 रुपये पगार मिळतोय त्याच्याऐवजी आम्हाला वेतन म्हणून 25,000 रुपये कमीत कमी आपल्याला पगार मिळाला पाहिजे आणि पगाराबरोबरच ज्या काही छोट्या मोठ्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी सुटल्या पाहिजे. परंतु प्रामुख्याने जी महत्त्वाची जी काही मागणी आहे ती 25,000 रुपये पगाराचीच महत्त्वाची मागणी आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्यांना नामदार राधाकृष्ण vikhe पाटलाच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे त्या ठिकाणी ह्या मागण्याला न्याय देण्याचं काम, घडण्याचं काम मी आणि खासदार सुजयदादा vikhe पाटलाच्या माध्यमातून निश्चितपणे करू. कारण का ह्या सगळ्यांच्या कृपेने, आशीर्वादाने राज्यामध्ये एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी गोरगरिबाचं सर्वसामान्याचं सरकार आले, सत्ता आली आणि मग सत्तेच्या माध्यमातून ह्या महिलांना आपण मोठ्या प्रमाणामध्ये कशा पद्धतीने फायदा मिळेल याचा प्रयत्न करण्याचं काम केलं जाईल. कारण 1995 ज्या दिवशी आमदार झालो, आमदार झाल्यानंतर तुम्हाला सांगतो का 1998मध्ये राज्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, सत्ता होती. त्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री कैलासवासी आपले आपले राज्याचे मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि कैलासवासी मुंडेसाहेब यांच्या माध्यमातून ही संकल्पना पुढं आली आणि त्या काळामध्ये त्या मतदारसंघाचा जो विधानसभेचा आमदार असेल त्या आमदाराला अंगणवाडी सेविका भरण्याचा त्या ठिकाणी संधी होती. परंतु आता कायदा बदलला आहे, काळ बदलला आहे, त्यामुळं आता हा नियमाप्रमाणेच ही इथून पुढच्या काळामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीला भरती भरण्याची संधी मिळते. परंतु आज त्यांचे काही ज्या नवीन महिला ज्या अंगणवाडी भरल्या त्यांचं शिक्षण जर पाहिलं, त्यांचं क्वालिफिकेशन पाहिलं तर मला असं वाटतं BA B.Ed सुद्धा काही महिलांचं शिक्षण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. परंतु त्याचा काही कुठल्या प्रकारचा पाहिजे तेवढा मोबदला मिळत नाही आणि तो मोबदला मिळवण्यासाठी निश्चितपणे तुम्हाला सांगतो का ह्या सरकारच्या माध्यमातून प्रयत्न केला जाईल आणि सरकारकडून त्याचं यश प्राप्त करण्याचं काम होईल अशी मला खात्री आणि आता विश्वास आहे. याची खात्री आणि मी यंत्रणेत देतो. आणि ज्या नागपूरला आता महिला जाणार आहेत त्या महिलेला जाण्या येण्यासाठी जे काही वाहनं लागतील, गाड्या लागतील, ते खासदार सुजय vikhe पाटील आणि आम्ही दोन्हीच्या माध्यमातून त्यांना देण्याचं काम केलं जाईल. आणि त्या 11 तारखेला ज्यावेळेला तिथं येतील त्याचं नेतृत्व मात्र मात्र आम्ही दोन्हीसुद्धा करू अशी अपेक्षा या निमित्ताने त्या ठिकाणी करतो. आणि आलेल्या महिलेला त्या निराशापोटी कुठल्याच प्रकारचं जाणार नाही याची दक्षता आणि याची काळजी घेण्याचं काम 100% केलं जाईल.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.